किती मूर्ख एकत्र आले म्हणजे शहाणा होईल? होणारच नाही. तसं किती जरी दुःखी जीव एकत्र आले तर सुखाची चर्चा होऊ शकत नाही महाराज. मग जीव हा चेतन आहे पण परिपूर्ण नाही, म्हणून जीवाचा संघ सुद्धा आपल्या फायद्याचा नाही. आपण आता देवाच्या संगतीत जाऊ. आपण लाख जरी देवाच्या संगतीत जाण्याचा विचार केला पण त्यांना आपल्याला संघात घेतलं पाहिजे ना. आपण लाख म्हणा मी भगवान शंकराचा भक्त आहे, काय फायदा नाही. भगवान शंकरानं मान्य केलं पाहिजे हा माझा भक्त आहे, त्याला किंमत आहे ना. बघा, मी देवाचा आहे म्हणणं ही झाली भक्ती, आणि देवाने हा माझा आहे म्हणावं ही झाली भक्तीची पराकाष्ठा. आपल्या प्रेमाचा स्वीकार त्यानं केला पाहिजे ना, त्यानं केला पाहिजे ना महाराज. मग देव असंग आहे, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तुची रघुराया, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरीशी भजे. अरे ज्याला आकार उकार मकार चकार रंग रूप वर्ण छाया काहीच नाही असा असणारा परमात्मा आता परिपूर्ण आहे, पण आपल्याला संघात घेणारा नाही. फायदा आहे का काही? काहीच फायदा नाही ना महाराज. सांगा, एखाद्यानं आम्हाला घरचा बंगला दाखवला, महाराज ह्यो आमचा बंगला आहे, हे हॉल आहे, हा बेड आहे, हा किचन आहे, हा डायनिंग आहे, हे पोरांची स्टडी रूम आहे, आणि लय जवळचा असला तर कपाटाकडे नेतो महाराज, हे पहा तुमच्या आशीर्वादानं ही तिजोरी आहे आणि एवढे पैसे याच्यात आहेत, काय जाळायचे त्याचे पैसे आपल्याला? सांगा, एवढालं सोनं घातलं या बाया आहे ना, काय फायदा आहे का? एका दिन पोत काढावं, माझ्या हातात द्यावा, म्हणा हे घेऊन जा महाराज तुम्हाला, मग जर बरोबर आहे का नाही मला सांगा, बरोबर आहे का नाही आज मला सांगा. आता एवढं तुमच्या अंगावर आहे, त्याला मला फायदा आहे का? शेजारी आले आहे का नाही? तुम्ही घातले ते तुमच्यासाठी झालं, बरोबर आहे. गण तुमच्या अंगावर किलोभर सोनं आहे, पण त्याच्यातलं तोळाभर बी दुसऱ्याच्या कामाचं नाही, मग फायदा आहे का त्याचा? नाही. तसं देव परिपूर्ण आहे, देव चैतन आहे, परिपूर्ण आहे, अर्पण संघात घेणारच नाही ना, मग त्याचा फायदा आहे का काही? काय फायदा नाही महाराज त्याचा, लक्षात ठेवा. सगळ्या गावाला हिरी भेटल्या आणि आपण त्याच्यात नाही, बरोबर बरोबर आहे का? फायदा आहे का त्याचा? काय फायदा नाही ना. मग महाराज देव संघात घेणारा नाही, देवाचा संघ सुद्धा आपल्या फायद्याचा नाही. आपण आता संतांच्या संगतीत जाऊ. संत चेतन आहेत, परिपूर्ण आहेत आणि संघ करू देणारे सुद्धा आहेत. ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणता म्हणून आम्ही संतांच्या संगतीत येऊ, पण आमचा फायदा काय? जगाच्या पाठीवर लोक दोनच गोष्टीचा विचार करतात, एक तर फायदा नाही तर तोटा. मूर्खातला मूर्ख व्यक्ती फायद्याशिवाय प्रवृत्त होत नाही. हे कीर्तनाला येता वेळेस लोक आम्हाला शंभर फोन करतात, इथलं नाही सांगत, रोज असंच, महाराज कुठपर्यंत, महाराज कुठपर्यंत, महाराज कुठपर्यंत. कीर्तन झालं जाताना महाराज कुठं उलथून मेला, गरज नाही लोक. बरा हो, मतलबानं जग जोडलेलं आहे का नाही सांगा बरं? मतलबानं जग जोडलेलं आहे. तुकाराम महाराजाला माहिती होतं लोक फायद्याशिवाय इकडे येणार नाही. महाराज म्हणले बाबा हो, तुम्ही फायदा असेल तरच इकडे या, तुम्ही फायदा नसेल तर येऊ नका. तुम्ही इथं येण्याचा फायदा आहे, तुम्ही इथं आले संतांच्या संगतीत आले तर तुम्हाला उत्तम प्रकारचा लाभ होणार आहे. हे अभंगाच्या पहिल्या चरणात.
एका संता ठाई, हेतू एका
वा वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. वा. येतो एक संता ठाये लाभ पाये उत्तम. संताच्या संगतीत आल्याच्या नंतर तुम्हाला उत्तम प्रकारचा लाभ होणार आहे. माझ्याकडे लक्ष द्या बरं का. सामान्य लाभ वेगळा, उत्तम लाभ वेगळा, आणि आपण ज्याला लाभ म्हणतो तो या दोन्हीपेक्षा वेगळा. कोण कशाला लाभ म्हणाल सांगता येत नाही. इथं कीर्तन संपल्यावर एखादा जाता जाता जर दुसऱ्याची नवी चप्पल घालून गेला तर घरी जाऊन म्हणू शकतो संत दर्शनी हा लाभ. नाही, कीर्तन ऐकून चपला चोरायच्या सवयी जात नसतील तर हे दुर्भाग्य आहे. ऐका बरं का. उत्तम लाभ म्हणजे भगवंताची प्राप्ती. भगवंताची प्राप्ती हाच जीवनातला उत्तम लाभ आहे. याच्यापेक्षा उत्तम लाभ जीवनामध्ये दुसरा कोणता नाही. हा देवाची प्राप्ती होणं याच्यापेक्षा लाभ कोणता मोठा आहे? याच्यापेक्षा मोठा लाभच नाहीये. उत्तम लाभ म्हणजे भगवंताची प्राप्ती, पण ती तुम्हाला कधी होईल? संताच्या संगतीत आल्याच्या नंतर. हरी प्राप्तीसी उपाय बोला धरावे संताचे ते पाय, संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही. ग्वाही म्हणजे साक्ष. वेदाने सुद्धा साक्ष दिलेली आहे. भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर संत संगतीत येणं गरजेचं आहे.
जगत हे कोर्ट आहे, परमात्मा जज आहे, तुम्ही आम्ही आरोपी आहे, संत म्हणजे वकील आहेत. आपल्या जीवनात वकिलाचं काम संत करत असतात. तुम्ही डायरेक्ट देवाकडे जाल तर देव जवळ घेणार नाही, संताच्या मार्फत जाल तर देव डावलणार नाही. मी तुम्हाला उदाहरण सांगतो म्हणजे कळेल. आमदाराला खासदाराला भेटायचं असलं तर डायरेक्ट भेटता येतं का? नाही. मध्ये कोणाची भेट घ्यावं लागती? पीएची. आणि अपॉइंटमेंट घ्यावं लागतं आणि मग पीए न दिलेल्या वेळेत आमदाराला खासदाराला भेटता येतं. तालुक्याचा प्रतिनिधी आमदार येतं त्याला डायरेक्ट भेटता येत नाही. मग जगाच्या मालकाला डायरेक्ट कसं भेटता येईल हो? त्याचे कोणीतरी पीए असतील ना, कोणीतरी पीए असतील ना. डायरेक्ट देवाकडे जाल तर देव जवळ घेणार नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो, लक्ष देऊन ऐका बघा. एखादं छोटं पोरग सकाळी सकाळी उठलं माया. आता लहान पोरं एक सकाळी सकाळी एकदम सुंदर दिसतात, बरोबर ना? नाकातून गंगा यमुना, घाणीनं भरलं, माशा लागायल्या, एकदम घाणेरडं पोरगं अंगणात बसलेलं आहे आणि समोरून त्याचा बाप चालत आला. आता लहान लेकराला आपण घाणीनं भरलेले आहोत हे कळत नसतं, पण बाप कळत असतो. पोरग बापाकडे हात करतं, बाबा मला घ्या. बाप त्याच्यापर्यंत जातो आणि जवळ आल्यावर ते घाणीनं भरलेलं पाहिले, बाप म्हणतो झिडकारून लावतो त्या लेकराला बापा. घाणेरड्या लेकराला बाप कधीच जवळ घेत नाही. जे जे बाप झाले त्याला याचा अनुभव असेल, जे नाही झाले त्याला झाल्यावर येईल, पण नाही झालेल्या आशाच धरू नका आता, बरोबर आहे का नाही सांगा? लक्ष देऊन ऐका बघा. त्या घाणेरड्या लेकराला बाप जवळ घेत नाही, पण त्या घाणीनं भरलेल्या पोराला आई प्रेमानं उचलते. किती घा अमंगळ असू द्या, उचलोनी करी कंठी लावी. महाराज म्हणले अमंगळ असलं कसं जरी असलं तिला किस किळसवानं वाटत नाही, काही त्याचं काहीच नाही वाटत तिला. कसंही लेकरू असू द्या, जिचं तिला आवडतं. एका बाईन मला चहा प्यायला नेलं, तिचं पोरगं अंगणात बसलेलं, नाकातून गंगा यमुना, घाणीन भरलं, माशा लागायल्या, तरी त्याची आई मला म्हणते, महाराज मा वाघ कसा बसला? म्हणलं चांगला बसला तसाच बसू दे, चहा वसतो त्याला हात लावू नको तू आता. हा, जिथं तिला आवडतं ना, बरोबर आहे का नाही? आईनं त्याला उचललं, बाथरूम मध्ये नेलं, साबण लावून त्याला आंघोळ घातली, टॉवेलनी कोरडं केलं, छान कपडे घातले, गंध लावला, पावडर लावलं आणि सुंदर सजून झालं की त्याचा चेहरा हातात धरते बघा आणि त्या कौतुकानं लेकराकडे पाहते. पहिले लहान पोरं दिसाय सुंदर, ते मेकअप केलं की अधिकच सुंदर दिसतं. मग आईला भीती वाटते, आता माझ्या सोन्याला कुणाची तरी दिष्ट लागेल, नजर लागेल. मग काजळाच्या डबीत बोट बुडवते आणि त्याच्या गालावर एक काजळाचा काळा टिपका लावते की याला कोणाची नजर लागू नये. ऐका बरं का, तसं आम्ही बी देवाचेच लेकरं होतो. आपल्या आमच्या बी मायला वाटतं की बाबा याला दिष्ट लागू नये म्हणून हा काळा बुक्का लावतो आम्ही.
नजर लागू नये म्हणून हा टिपका. तिकडे पाहा ते फोटोत आहे का नाही, बुका लावलेला आहे का? श्रीपाद बाबा, रामदास बाबा आहे का नाही लावलेला? सांगा का? हा माऊली तुकोबारायला वाटतं आमच्या लेकराला कुणाची नजर लागू नये, पण ते दूषण त्याच्यासाठी भूषण ठरता. टिपका लावलेला असतो दिष्ट होऊ नये म्हणून, पण टिपक्यामुळे सुंदरता आणखी वाढते. एकदम गोऱ्या गोऱ्या गालावर एकच काजळाचा टिपका, ते पोरग नक्षत्रासारखं दिसतं. आणि ते सजलेलं पोरग अंगणात येऊन उभं राहतं. बापाचं काम आटोपलं की बाप घराच्या बाहेर निघाला, बापाची नजर पोराकडे गेली. बाप तर आश्चर्यचकितच, काय होता असं तू, काय झाला असं तू, आहे का नाही, काय होता काय झाला. बापाला मोह आवरला नाही. बाप पोराकडे बघून करतो, सन्या चल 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 चल. पोरगा म्हणतो हट, आता नाही येणार मी, जात नाही ते पोरग. ऐका, मला सिद्धांत सांगायचा आहे, अगोदर लक्ष द्या. अगोदर मुलगा बापाकडे जात होता तेव्हा बापानं त्याला घेतलं नाही का? घाणीनं भरलेलं होतं म्हणून. आता बाप अपेक्षा करतो यानं माझ्याकडे यावं, कशामुळं? स्वच्छ होऊन आलं, सुंदर होऊन आलं, मेकअप करून आलं. कुणाच्या मार्फत? आईच्या. हे महत्वाचं आहे. लेकराला कळतं का मॅचिंग, गंधन, पावडर, लेकराला कळत असतं का? त्याच्यासाठी आईची गरज आहे. आईच्या मार्फत सजून आल्यामुळं बाप अपेक्षा करतो यानं माझ्याकडे यावं, पण पोरग जात नाही. तसं तुम्ही आम्ही देवाचेच लेकर आहोत. ममे अंशो जीव लोके जीव भूत सनातना मन षष्ठानि इंद्रियाणि प्रकृती स्थानी कर्षती. आपण देवाचेच लेकर आहोत, पण डायरेक्ट बापाकडे जाल आपण घाणीनं भरलेले आहोत. मग एखादी माऊली सारखी, तुकोबारायासारखी, भगवान बाबासारखी, सद्गुरू सारखी आई आपल्याला भक्तीचा मेकअप करेल आणि अंतकरण स्वच्छ करून जेव्हा देवाच्या दारात पाठवेल तेव्हा देव म्हणाल तुम्ही माझ्याकडे या. पण तेव्हा तुम्ही देवाला म्हणसाल, देवा आता भगवान बाबा सोडून, माऊली सोडून आम्हाला तुझी सुद्धा गरज नाही. धरी तिजे हाती संत कृपावंत पाळी पंढरीनाथ लाळा त्यांचा. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हारी उपेक्षेना. तुम्ही एकदा कुरवाळून पाठवला ना, मग देवाकडे जायला मला भीती नाही. म्हणतात ना, श्याम तेरे मिलने का, ऐकू दे बाळा याला, सत्संग ही बहाना है, राधे तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. हाँ, मथुरा में ढूंढा तुझे, गोकुल में पाया है. ओ मथुरा में ढूंढा तुझे, गोकुल में पाया है. आ वृंदावन की गलियों में मेरे श्याम का ठिकाना है. श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है.
हाँ, सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है। हो सूरज में ढूंढा तुझे, चंदा में पाया है. तारों की झिलमिल में मेरे श्याम का ठिकाना है. श्याम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. राम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. राम तेरे मिलने का सत्संग ही बहाना है. राधे तेरे मिलने का
सत्संग ही बहाना है. बहाना, बहाना म्हणजे मार्ग. बहाना म्हणजे काय? मार्ग. संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. संत समागमे धरावी आवडी, करावे तातडी प्रपंचाची. हा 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 परमार्थाची म्हणायची, परमार्थाची पण करायची प्रपंच. लोक राहतात संताच्या संगतीत, पण देव भेटावा म्हणून का प्रपंच चांगला व्हावा म्हणून? प्रपंच चांगला व्हावा म्हणून महाराजाला घरी नेता. कशामुळं? याचे पाय आपल्या घराला लागल्यावर आपलं काहीतरी बरं होईल, आमच्या पायाच्या नादी लागू नका. बरोबर आहे का नाही सांगा, लक्षात ठेवा. संताच्या पायात आणि महाराजाच्या पायात फरक आहे ना, बरोबर आहे का नाही? अहो आता कीर्तन झाल्यावर तुम्ही माझ्या पाया पडणार का? तुमचं दुःख दूर व्हावून माया बोकांडी पडावं, दुसरं आहेच काय तिथं? बरोबर आहे ना? आपण साधन भक्ती पण साध्य प्रपंच. साधू संताचं साधनही भक्ती, साध्य सुद्धा भक्ती. हा त्यांच्यातला आणि आपल्यातला फरक आहे. एक तर आपल्याला संत संगत आवडतच नाही. अरे कीर्तन सप्ताह चालला म्हणजे सगळ्याला बरं वाटतं असं समजू नका तुम्ही. काही नाही, ते पाम्पलेट पाहिलं की असं धरतात, अर आठ दिवस झोपू देत नाहीत रे आता हे. बरोबर आहे ना? तू मर गावाच्या बाहेर जाऊन पड ना आठ दिवस, गावात येऊ नको. या दुर्योधनाच्या अवलादी आपल्याच आहे बरं. आपले लोक आपल्या गोष्टीला विरोध करतात, ही शोकांतिका आहे. हा लक्षात ठेवा. मला सांगायचं, देव धर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजत असे. देवा धर्माचा लोकाला विसर पडला आणि विषयाच्या सुखात लोक गुरफटून चालले. महाराज विषयो के बंदेसे.